Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आगत्य तिष्ठं तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण दुसरे चरण संतांचे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण दुसरे चरण
संतांची त्यांच्या कृपादाने
कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा,
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो सिया राम मैं सब जग जानी, सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जुई जुग पानी, करहु प्रणाम जुई जुग पानी। जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम।
जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम।
चले आना जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में। चले आना जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में।
चले आना जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में। चले आना जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में।
राम जी को लाना लखन जी को लाना,
राम जी को लाना, लक्ष्मण जी को लाना,
राम जी को लाना लखन जी को लाना,
राम जी को लाना, लक्ष्मण जी को लाना,
सीता मैया को लाना साथ में, हमारे हरि कीर्तन में। चले आना जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में।
चले आना जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में। चले आना जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में।
संत संगतीचे काय सांगू सुख, ना पारिखे नाही तेथे. साधू थोर जाना साधू थोर. abhang आज सेवेसाठी घेतलेला आहे, निवडलेला आहे. सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर अल्पसा परिहार देईल तो असा की आज या ठिकाणी या कोरोनाच्या महामारीमुळे सर्व जग स्तब्ध झालंय, म्हणजे जग एका ठिकाणी थांबलंय आणि त्या अनुषंगाने लोकांपर्यंत नामस्मरण पोहोचावं त्या अनुषंगाने आमच्या महाराज मंडळींनी हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचं आयोजन सर्व महाराज मंडळींनी केलेलं आहे. त्यामध्ये हे जे वारकरी प्रतिष्ठान आहे, हिंदू भक्तिशक्ती युवा वारकरी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, आणि त्याचे जे अध्यक्ष आहेत जे संजयजी महाराज पडघम मुंबईकर आणि सर्व सर्व महाराज मंडळी आणि या सर्व कार्यक्रमाचं ज्यांनी स्पॉन्सर केलंय ते हिंदू भक्ती शक्ती युवा वारकरी प्रतिष्ठान मुंबईकर आणि महाराष्ट्र राज्य समस्त वारकरी मंडळ आणि त्यामध्ये माझ्यापर्यंत आलेली ही सेवा आदरणीय हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वरजी महाराज हिंगोलीकर यांनी माझ्यापर्यंत ही सेवा पोहोचवली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या सांगण्यानुसार माझ्याकडे ही आलेली सेवा आणि आजच्या या सेवेसाठी आवर्जून ज्यांची उपस्थिती आहे माझे गुरुवर्य माधवजी महाराज पित्तरवाड आणि संत सावता महाराज वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थी, गायन सम्राट असलेले आमचे सुरडकर गुरुजी, दुसरे गा संगीत अलंकार असलेले सुंदरजी महाराज काळे आणि समस्त संत सावता महाराज वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी, महाराज मंडळी, कीर्तनकार मंडळी, गायनाचार्य मंडळी, त्यामध्ये त्यामध्ये आमचे गजू महाराज असतील, मृदंगमणी ओमकारजी महाराज असतील, दुसरे मृदंगमणी आमचे गौरव महाराज असतील, संवादिनी वादक आमचे तांबे महाराज असतील आणि माझ्यावर अत्यंत नितांत प्रेम करणाऱ्या माझ्या समस्त मुकुंदवाडी मुकुंदाच्या गावच्या माझ्या सर्व सिडको यंटू निवासी सर्व माझ्या महिला मंडळी, माझ्यावर नितांत प्रेम करण्या सर्व स्नेही माझ्या महिला मंडळी आणि सर्व वारकरी मंडळी, गायनाचार्य मंडळी, त्यामध्ये विनेकरी आणि समस्त माझ्या महिला मंडळ असतील आणि अतिशय सुंदर ज्यांची साऊंड सिस्टीम आहे असे उत्कृष्ट आमचे हरिभक्तीपरायण गंडे महाराज, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन ठरलेलं आहे. समस्त माझे पाठीराखे आणि शिवाजी कॉलनी निवासीय आणि सुंदर ज्यांचं योगदान आहे कार्यक्रमासाठी शंभूराजे प्रतिष्ठान त्याचे अध्यक्ष असलेले आमचे हरिभक्तीपरायण हनुमानजी भाऊ शिंदे यांचं सुद्धा मला मोलाचं मार्गदर्शन आणि योगदान आहे. आणि सर्वांच्या चरणाला स्पर्श करून माझ्या सेवेकडे मी आता वळणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठल.
जो abhang आहे संत संगतीचे काय सांगू सुख, संतांच्या संगतीमध्ये अप्रतिम मिळालेलं जे सुख आहे त्या सुखाचं वर्णन करत असताना प्रेममूर्ती नामदेव महाराज म्हणतात की संतांच्या संगतीमध्ये एवढं अनुपम्य सुख आहे, एवढी सुखाची प्राप्ती आहे. या सुखाचं वर्णन करत असताना महाराजांनी एक उदाहरण दिलंय की तुम्ही आम्ही या संसाराचा गाडा ओढत असताना तुम्हा आम्हाला विसर पडतो तो म्हणजे संगतीचा. संगत कोणी कुणाची करावी, संगतीचं महत्व काय आणि संगत केल्याने किती सुख मिळतं, या सुखाचं वर्णन महाराजांनी या अभंगाच्या चारही चरणात केलेलं आहे.
महाराज म्हणतात बाबा रे, संतांच्या संगतीमध्ये सुख आहे, पण घेतलं तेवढं थोडं आहे. बरं, अगोदर प्रश्न तुम्हा मला पडेल की संत कुणाला म्हणावं, संत कुणाला म्हणावं. एका छोट्याशा उक्तीद्वारे मी तुम्हाला हा विषय सांगेल की संत, एका छोट्याशा वाक्यात सांगेल की संत कुणाला म्हणावं. आद्य जगद्गुरु शंकराचार्य सांगतात, सन्मार्गवर्तीने संत हा. किती संत सत्याच्या मार्गाने वर्तनाचरण करतील ते संत. जे कलियुगामध्ये सन्मार्ग दाखवतील, चांगला मार्ग दाखवतील ते संत. जे रात्रंदिवस भगवंताचं नाम घेतील ते संत. जे जगाला उपदेश करतील, जे जगाला सांगतील की बाबांनो हा मार्ग वाईट आहे, चांगल्या मार्गाने चला, ते संत. त्यांना म्हणावं संत. मग या संतांनीच अगोदर मार्ग दाखवला. महाराज म्हणतात की बाबा त्या मार्गाने मी मार्गस्थ झालो आणि मला परमसुखाची प्राप्ती झाली, म्हणून काय सांगू सुख, काय सांगू सुख. महाराज वर्णन करत असताना उद्देशून सांगतात, काय सांगू, काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे. आपलं परक आपपर भाव, तिथं वेगळा भाव नाहीये संतांच्या संगतीमध्ये. आणि मग त्या संगतीचं वर्णन करत असताना लक्षण सांगतात. महाराज म्हणतात साधू थोर जाणा. साधू थोर आहेत, संत थोर आहेत, फक्त जाणून घ्या, समजून घ्या, म्हणजे तुम्हाला जाणवेल. सांगावं लागत नाही कोण संत आहेत ते. अवडंबर आमचे संत करत नाही हो, दिखावा आमचे संत करत नाहीत. म्हणून महाराज म्हणतात की काय सांगू सुख, जाणून घ्या कसे आहेत ते. साधू थोर जाणा, जाणून घ्या. पुन्हा सांगतात साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी. कलियुगामध्ये साधूची लक्षणं महाराज सांगतात. साधूच संसारावर प्रेम नाहीच आहे, संसारातून विरक्त आहेत ते म्हणजे साधू. साधू थोर जाणा कलियुगी. इतर युगाचं वर्णन महाराजांनी केलेलं नाहीये. कलियुगामध्ये श्रेष्ठ म्हणजे संत, श्रेष्ठ म्हणजे साधू सांगितले. इहलोकी तोच या भूतलावर तो तो म्हणजे साधू, ते म्हणजे संत. सर्वाभूती सम शरीराचा भ्रम नेने कदा. शरीराचा भ्रम अहंकार कदापि त्यांना राहणार नाही, ते म्हणजे संत. आणि महाराज शेवटच्या चरणात सांगतात, अहो जे परोपकारी आहेत, परोपकारी या जगामध्ये एकच प्राणी आहे आता, कोण? ती म्हणजे गाय.
नामा म्हणे गाय दूध एक सार, साधू निरंतर वर्ते तैसा. नामदेव महाराज म्हणतात की या जगामध्ये, या कलियुगामध्ये परोपकार करणारी, अमृतासारखं दूध देणारी ती गाय आहे आणि त्या गायीसारखे, त्या आईसारखे आपले संत आहेत आणि ते संत आपल्याला मार्ग दाखवतात. या चारही चरणाचा मी धावता भावार्थ सांगितलेला आहे आणि उर्वरित भावार्थ आपण भजनाच्या नंतर बघूयात. विठ्ठल विठ्ठल. हिंदू युवा भक्ती शक्ती आणि वारकरी प्रतिष्ठान ज्यांच्या अनुषंगाने, ज्यांच्या माध्यमातून आणि ज्यांनी स्पॉन्सर केलं वारकऱ्यांना. बघा, या गेल्या आठ महिन्याच्या काळामध्ये, या आठ महिन्याचा काळ असा गेलेला आहे की कधी कुणावर येऊ नये ते वेळ सर्व साधू संतांवर आली आहे, सर्व जगावर आली आहे या कोरोनाच्या महामारीमुळे. बरोबर आहे की नाही? माणूस माणसाला परख झालं या कोरोनाच्या महामारीमुळे. मग महाराज म्हणतात, अहो या कलियुगामध्ये, या कलियुगामध्ये अगोदरच संतांनी सांगितलं होतं की अनेक प्रकारचे लोक येतील, अनेक प्रकारचे प्राणी येतील, अनेक प्रकारचे रोग सुद्धा येतील हो. अनेक प्रकारचे म्हणजे व्यक्ती तितक्या प्रकृती. मग हा जो रोग आलाय, या रोगाने ग्रासलाय सर्व जग. मग या रोगाला तोड म्हणजे नामस्मरण आहे, भगवंताचं नामस्मरण. भगवंताचं नाम घेणं अनिवार्य आहे आणि ते नाम घेणं कोणीही चुकू नका. आणि कोणी जर चुकवलं तर महाराजांनी सांगितलं, बाबा रे चुकलं तरीही तुम्ही प्रयत्न करा, कितीही दुःख जरी आलं तरी नाम चुकू नका. नामस्मरण ज्यांनी ज्यांनी केलं निश्चित त्याला आत्मशांती लाभली आहे आणि दुःख त्याच्यापासून, दुःखापासून ते वेगळे झाले.
नेने कदा. तो म्हणजे साधू, ते म्हणजे संत. सर्वाभूती सम, सर्वांसाठी सारखे राहतील. त्यांचा जो चष्मा आहे ना चष्मा, सर्वांना पाहण्याचा एकच राहील. बरोबर आहे की नाही? सर्वाभूती सम, शरीराचा भ्रम नेने कदा, शरीराचा भ्रम अहंकार कदापि राहणार नाहीये.
आणि शरीराचा भ्रम ज्याने केला तर ते संतच नाही. संतांना माहित आहे हे शरीर नश्वर आहे, शरीर नाश पावणार आहे, हे शरीर जाणार आहे. देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल, देह जाणार आहे. बरोबर आहे की नाही? या ठिकाणी या देहाचा भरोसा नाही ना, या देहाचा भरोसा नाहीये. मग काय या देहावर अहंकार करायचा? मी किती चांगला आहे, मी किती चांगली आहे, या देहाचा भरोसाच नाही तर प्रेम राहिलं कुठं शरीरावर? मग शरीराचा भ्रम नेने कदा, शरीराचा अहंकार कदापि करायचा नाही. ते माझे संत करत नाहीत. संतांनी सांगितलेल्या उक्तीप्रमाणे या ठिकाणी संत सांगतात नश्वर जीवन आहे, नाश पावणारं शरीर आहे, शरीर हे कायम नाहीये.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.